नमस्कार, मी उमेश सणस. संकल्प न्यूज मराठीवर आपण पुन्हा एकदा नव्यानं भेटतो आहोत. शिवसेना कोणाची हा प्रश्न गेले 1.5-2 वर्ष जे आहे ते आपल्याला पडू लागलेला आहे. Maharashtra चे विद्यमान मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे हे 30 जून 1922ला Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना कोणाची या प्रश्नानं जोर धरला. या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे. निवडणूक आयोगानं दिलेलं उत्तर असं आहे की शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा आहे. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना शिवसेनेचं या पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण हेही बहाल केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना राहिलेली नाही. शिवसेना प्रमुख म्हणून ज्यांचं नाव Maharashtra ला परिचित होतं ते बाळासाहेब ठाकरे यांनी 60 ते 70च्या दशकामध्ये Maharashtra मध्ये शिवसेना या पक्षाची स्थापना केली. हा पक्ष प्रादेशिक पक्ष राहिला, परंतु Maharashtra तली एक लढाऊ संघटना म्हणून शिवसेनेचा उल्लेख सातत्यानं केला गेला. शिवसेनेच्या राजकीय वाटचालीमध्ये शिवसेनेमध्ये अनेक चढ उतार आले, शिवसेनेनं अनेक पर्व पाहिले, शिवसेनेनं अनेक अपयश अनुभवले, परंतु शिवसेनेमध्ये एवढी मोठी फूट आणि शिवसेनेची एवढी मोठी छकलं ही त्यापूर्वी पडली नव्हती. शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर ठरवण्याचा अधिकार खरं तर शिवसैनिकांना आहे. शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर देण्याचा अधिकार खरं तर Maharashtra तल्या जनतेला आहे. Maharashtra तली जनता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत या प्रश्नाचं उत्तर देईलही, परंतु शिवसेना कोणाची हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. शिवसेना कोणाची या प्रश्नाचं उत्तर शोधण्याकरता शिवसेना या पक्षाची स्थापना, शिवसेना या पक्षाच्या स्थापनेमागची प्रेरणा आणि शिवसेना या नावापासून ते शिवसेना या पक्षाच्या वाटचालीपर्यंत आपल्याला एकदा आढावा घ्यावा लागतो. शिवसेना हे नाव सुचवलं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वडील Prabodhankar ठाकरे यांनी. केशव सीताराम ठाकरे हे 20व्या शतकातल्या पूर्वार्धातलं Maharashtra तलं एक अभ्यासू आणि प्रगतिशील व्यक्तिमत्व होतं. Prabodhankar ठाकरेंनी शिवसेना हे नाव आपल्या पक्षाला द्यायचं असं ठरवलं. Prabodhankar ठाकरे हे कट्टर शिवभक्त होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास याच्यावर त्यांचं विलक्षण प्रेम होतं. म्हणजे तीन गोष्टींवर Prabodhankar ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाची रचना झाली होती हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. Prabodhankar ठाकरे यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवर असणारं निस्सीम प्रेम, मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि संघर्ष हक्कासाठी संघर्ष करण्याची Prabodhankar ठाकरे यांची इच्छा आणि तिसरी गोष्ट म्हणजे Prabodhankar ठाकरे यांना पटलेलं हिंदुत्व, या तीन गोष्टी हा Prabodhankar ठाकरे यांच्या आयुष्याचा आधार होता. आपल्या मुलाला स्वतंत्र संघटना स्थापन करण्यासाठी संघटनेचं नाव हे Prabodhankar ठाकरे यांनी सांगितलं. शिवसेना हेच नाव ठेवायचं हेही त्यांनी निश्चित केलं. इतकंच काय, पण व्यंगचित्र काढणाऱ्या आपल्या मुलाला साप्ताहिक काढण्यासाठी साप्ताहिकाचं नाव हेही Prabodhankar ठाकरे यांनी दिलेलं होतं. केशव सीताराम ठाकरे यांनी सांगितलं की Marmik हे नाव अतिशय उत्तम आहे, तेव्हा Marmik या नावानं साप्ताहिक सुरू करायचं, त्या नावानं साप्ताहिक सुरू केलं गेलं. Maharashtra मध्ये हिंदुत्व हा शब्द पहिल्यांदा जर कोणी वापरला असेल तर तो Prabodhankar ठाकरे यांनी 1921 मध्ये वापरला. त्यानंतर तो त्या शब्दाचा वापर सावरकरांनीही केला आणि सावरकरांनीही तो शब्द वापरला. मात्र पहिल्यांदा हिंदुत्व शब्द वापरणारा Maharashtra तला कोणी व्यक्ती असेल तर ते केशव सीताराम ठाकरे होते. अशा परिस्थितीमध्ये शिवसेना हा पक्ष नेमका कोणाचा याचा विचार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात होते तोपर्यंत शिवसेना कोणाची हा प्रश्न कधी पडला नाही. बाळासाहेबांचं एक छत्री नेतृत्व हे प्रत्येक शिवसैनिकाला मान्य होतं. त्यांनी घेतलेली प्रत्येक भूमिका ही प्रत्येकाला पसंत होते आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालती शिवसेना या पक्षाची वाटचालही अत्यंत समर्थपणानं Maharashtra मध्ये होत होती. बाळासाहेब ठाकरेंनी वेळेप्रमाणे वेगवेगळ्या भूमिका घेतल्या, वेळेप्रमाणे स्वतःच्या भूमिकाही बदलल्या, तरीही मराठी माणसांचं बाळासाहेब ठाकरेंवरचं प्रेम कमी झालेलं नव्हतं. शिवसेनेची स्थापना झाली, त्या स्थापनेच्या सभेत सर्वात शेवटी BalThackeray यांचं भाषण झालं. तत्पूर्वी Prabodhankar ठाकरे बोललेले होते. मराठी माणसांवर मुंबईमध्ये अन्याय होतो आहे, मराठी माणूस Maharashtra त दुर्लक्षित होतो आहे, मराठी माणसांना नोकऱ्या मिळत नाहीत, मराठी माणसांना संधी मिळत नाही, हे Prabodhankar ठाकरेंना जाणवलेलं होतं. याची जाणीव बाळासाहेब ठाकरे यांना त्याहीपेक्षा अधिक प्रकर्षानं झाली होती आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी एखादी प्रखर संघटना सुरू करायची हा त्यांचा मानस होता आणि म्हणून मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेना ही संघटना सुरू केली गेली. Prabodhankar ठाकरेंना हिंदुत्वाबद्दल असणारं आकर्षण, हिंदुत्व हा त्यांनी वापरलेला शब्द हा तत्पूर्वी वापरला असला तरी शिवसेना हा पक्ष हा मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या कल्याणासाठी स्थापन केला गेलेला पक्ष होता, हेही आपण समजावून घेतलं पाहिजे. मग मराठी माणसाच्या हितासाठी स्थापन झालेला पक्ष हा हिंदुत्वाकडे कसा गेला?
60 ते 70चं दशक गेलं, 70 ते 80चं दशक गेलं. आणीबाणीच्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी इंदिराजी गांधींना आणि काँग्रेसला पाठिंबा देऊनही झाला. वसंतराव नाईक Maharashtra चे मुख्यमंत्री असताना शिवसेनेनं इतक्या वेळा वसंतराव नाईक यांच्या बाजूच्या भूमिका घेतल्या की शिवसेनेला वसंत सेना असंही म्हटलं गेलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गतकाळातल्या असल्या, भूतकाळातल्या असल्या तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला समजावून घेतल्या पाहिजेत. Maharashtra तल्या मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणारी संघटना म्हणजे शिवसेना हे सर्वांना परिचित झालं, भारतभर शिवसेनेचं नाव झालं. परंतु जसा मुंबईच्या आजूबाजूचा परिसर विकसित झाला, नवी मुंबई महापालिका स्थापन झाली, ठाण्याचं कार्यक्षेत्र वाढलं, कल्याण डोंबिवलीला महानगरांचं स्वरूप प्राप्त झालं आणि कोकण किनारपट्टीच्या या मोठ्या प्रदेशाला नागरीकरणाचे सगळे आयाम प्राप्त झाले. भारतातल्या इतर प्रांतातले अनेक लोक मुंबईत येऊन स्थायिक झाले. अशा वेळी फक्त दाक्षिणात्य लोकांनी मराठी माणसाच्या नोकऱ्या पळवल्या म्हणून दाक्षिणात्य लोकांवर टीका करणारी, दाक्षिणात्य लोकांना विरोध करणारी संघटना असं शिवसेनेचं स्वरूप ठेवून शिवसेनेचा मतदार वाढणार नव्हता. शिवसेनेचा मतदार व्यापक करण्याची गरज होती आणि असा शिवसेनेचा मतदार व्यापक करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली. आपला मतदार व्यापक करण्याकरता, पक्षाचं स्वरूप अधिक मोठं करण्याकरता म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाचा आधार घेतलेला होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही शिवसेना का सोडली, त्याहीपेक्षा आम्ही उद्धव ठाकरे यांना का सोडलं या प्रश्नाचं उत्तर देत असताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेले 40 आमदार असं सांगतात की उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व सोडलं. दुसरी गोष्ट ते कसं सांगत होते की आम्ही विकासासाठी महाशक्तीबरोबर म्हणजे भाजपबरोबर जायचा निर्णय घेतलेला आहे. आणि तिसरी गोष्ट असं सांगत होते की आम्हाला पुरेसा निधी राष्ट्रवादी काँग्रेसकडून, विशेषतः तत्कालीन अर्थमंत्री श्री अजितदादा पवारांकडून मिळत नव्हता आणि आमच्या मतदारसंघात त्यांची कमालीची ढवळाढवळ होत होती, म्हणून आम्ही उद्धव ठाकरे यांना सोडून जात आहोत. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःचा मतदार वाढवण्याकरता म्हणून हिंदुत्वाचा आधार घेतलेला होता, हेही समजावून घेतलं पाहिजे. तो हिंदुत्वाचा आधार घेत असताना बाळासाहेब ठाकरेंनी नथुराम गोडसेचं नाव वापरलं असेल, सावरकरांचं नाव वापरलं असेल किंवा आणखी कोणत्या हिंदुत्ववादी काम करणाऱ्या लोकांची नावं वापरली असतील, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या आचरणामध्ये जे हिंदुत्व होतं ते त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेला हिंदुत्वाचा विचार होता, त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर केलेला हिंदुत्वाचा संस्कार होता, हेही समजावून घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा मागं जावं लागतं, पुन्हा एकदा फ्लॅशबॅकमध्ये जावं लागतं, Prabodhankar ठाकरे यांचं पूर्वायुष्य तपासावं लागतं, Prabodhankar ठाकरे यांना कशा प्रकारचं हिंदुत्व अभिप्रेत होतं हे समजावून घ्यावं लागतं.
केशव सीताराम ठाकरे यांचं आयुष्य तपासत असताना काही गोष्टी स्पष्टपणानं दिसून येतात. केशव सीताराम ठाकरे यांना शिवछत्रपतींच्या इतिहासाबद्दल कमालीचं प्रेम होतं आणि छत्रपतींच्या सातारा गादीबद्दल आणि कोल्हापूर गादीबद्दल केशव सीताराम ठाकरे यांना अत्यंतिक आदर होता. म्हणूनच थोरले प्रतापसिंह महाराज यांच्यावरही Prabodhankar ठाकरेंनी लिहिलं आणि राजर्षी शाहू महाराज यांना केशव सीताराम ठाकरे हे अतिशय प्रिय होते. म्हणजे कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराज यांचा अंतकाल जवळ आला आहे असं त्यांना जाणवलं, त्यावेळी त्यांनी केशव सीताराम ठाकरे यांना जवळ बोलावून घेतलं आणि आपल्या मनातल्या काही इच्छा त्यांच्याकडे प्रकट केल्या असं इतिहास सांगतो. संयुक्त Maharashtra ची चळवळ ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी संयुक्त Maharashtra च्या चळवळीत मराठी माणसांनी एकत्र येणं, Maharashtra राज्य स्थापन होणं हा प्रादेशिक विचार नाही हे सर्वांना समजावून सांगण्याचं, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगण्याचं काम हे Prabodhankar ठाकरे यांनी, केशव सीताराम ठाकरे यांनी केलेलं आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. केशव सीताराम ठाकरे यांना जे हिंदुत्व अपेक्षित होतं आणि जे हिंदुत्व त्यांना पाहिजे होतं ते प्रागतिक हिंदुत्व होतं. केशव सीताराम ठाकरे यांच्या हिंदुत्वावर महात्मा ज्योतिराव फुले यांचा संस्कार होता, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा प्रभाव होता आणि त्या पद्धतीनं हिंदू धर्मामध्ये सुधारणा करून, हिंदू धर्मामध्ये परिवर्तन करून, हिंदू धर्मातल्या पुरोहितशाहीला दूर करून केशव सीताराम ठाकरे यांना नवं हिंदुत्व जे आहे ते लखलखाट करणारं हिंदुत्व जे आहे ते या देशामध्ये आणि Maharashtra मध्ये जे आहे ते तळपत ठेवायचं होतं असं म्हणायला वाव आहे. 1918 साली केशव सीताराम ठाकरे यांनी आपल्या वैद्य नावाच्या एका सहकार्याला बरोबर घेतलं आणि एक संस्था स्थापन केली. त्या संस्थेचा उद्देश एवढाच होता की हिंदू धर्मातून परधर्मात गेलेल्या किंवा परधर्मात असलेल्या काही लोकांना जर पुन्हा हिंदू व्हायचं असेल तर हिंदू धर्मात इन्कमिंगचे फारसे मार्ग उपलब्ध नव्हते. असं कोणाला हिंदू धर्मात यायचं असेल नव्यानं किंवा पुन्हा घरवापसी करायची असेल तर त्यांना हिंदू धर्मात घेण्यासाठी एक यंत्रणा उभी करण्याचा प्रयत्न केशव सीताराम ठाकरे यांनी केलेला होता. केशव सीताराम ठाकरे हे प्रागतिक हिंदू होते आणि केशव सीताराम ठाकरे यांचं हिंदुत्वही अत्यंत प्रागतिक होतं. ते हिंदुत्व जे आहे ते धर्मद्वेष निर्माण करणारं नव्हतं, ते हिंदुत्व जातिद्वेष करणारं नव्हतं. केशव सीताराम ठाकरे यांचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या विचाराशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेशी मिळतं जुळतं आणि त्याच्याशी प्रामाणिक राहणारं हिंदुत्व होतं. त्याच हिंदुत्वाचा संस्कार केशव सीताराम ठाकरे यांनी आपल्या कुटुंबियांवर केलेला होता, ते आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे सार्वजनिक जीवनात हिंदुत्वाबद्दल काहीही बोलू देत आणि परधर्मीयांबद्दल काहीही बोलू देत, त्यांच्या वैयक्तिक वागण्यामध्ये वडिलांनी केलेला हिंदुत्वाचा संस्कारच पुन्हा पुन्हा जो आहे तो प्रकट होत होता हे लक्षात घेतलं पाहिजे. साबीर शेख नावाच्या मुस्लिम युवकाला विधानसभेचं तिकीट द्यायचं, निवडून आणायचं आणि त्याला मंत्रिपद द्यायचं, हे बाळासाहेब ठाकरे करू शकले कारण त्यांच्यावर त्यांच्या वडिलांचा हिंदुत्वाचा संस्कार होता. काही मुस्लिम प्रतिनिधी बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीवर भेटायला गेले, याच्या आठवणी अनेकांनी लिहून ठेवलेल्या आहेत. त्यातल्या एकानं सांगितलं की माझी नमाजाची वेळ झालेली आहे, त्यावेळी त्याचा कुठलाही अनुमान न करता प्रेमानं तू माझ्या खोलीत इथं बाजूला जे आहे ते नमाज पढू शकतोस असं बाळासाहेब ठाकरे यांनी त्याला सांगितलेलं होतं. याच्याही आठवणी लिहून ठेवलेल्या आहेत. हाही संस्कार केशव सीताराम ठाकरे यांनी बाळासाहेबांवर केलेल्या हिंदुत्वाचा संस्कार होता हे समजावून घेतलं पाहिजे. जावेद मियांदाद सारखा एखादा पाकिस्तानी खेळाडू भारतात आल्यानंतर, मुंबईला आल्यानंतर त्याला आपल्या घरी बोलवून त्याचा सन्मान करणं किंवा त्याच्याबद्दल त्याच्याशी प्रेमानं गप्पा मारणं हाही बाळासाहेब ठाकरे यांच्यावर झालेला त्यांच्या वडिलांच्या हिंदुत्वाच्या संस्काराचा प्रभाव होता हे आपल्याला मान्य करावं लागतं. म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये हिंदुत्वाची कडवट भाषा बोलणारे, सावरकरांचं हिंदुत्व सांगणारे बाळासाहेब ठाकरे स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मात्र Prabodhankar ठाकरेंचं, केशव सीताराम ठाकरेंच्या हिंदुत्वाची भाषा जगत होते असं आपल्याला दिसतं. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व सोडलं असं म्हणणाऱ्यांनी कधीतरी केशव सीताराम ठाकरे यांनी पहिल्यांदा हिंदुत्व हा शब्द मराठीत वापरलेला आहे हे समजावून घेतलं पाहिजे. हिंदुत्वाचा संस्कार हा बाळासाहेब ठाकरेंवर त्यांच्या वडिलांनी केलेला आहे हेही समजून घेतलं पाहिजे. आणि केशव सीताराम ठाकरे यांचं प्रागतिक हिंदुत्व हे अनेकदा अनेकांनी मान्य केलेलं आहे हेही समजावून घेतलं पाहिजे. केशव सीताराम ठाकरे यांच्या हिंदुत्वावर महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे संस्कार आहेत हीही गोष्ट जाणून घेतली पाहिजे. आणि याच केशव सीताराम ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या संकल्पनेशी, हिंदुत्वाच्या कल्पनेशी जवळ जाणारं हिंदुत्व जे आहे किंवा हेच हिंदुत्व जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी पुढे नेण्याचा विचार केलेला आहे असं दिसून येतं. मग आपल्या आजोबांचं हिंदुत्वाचा विचार, आपल्या आजोबांची हिंदुत्वाची संकल्पना जर उद्धव ठाकरे पुढे नेत असतील आणि त्या पद्धतीनं त्यांचा प्रचार चालू असेल, उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र श्री आदित्यजी ठाकरे हेही आपल्या वडिलांच्या आजोबांची म्हणजेच केशव सीताराम ठाकरे यांच्या हिंदुत्वाची भाषा बोलत असतील तर त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे असं म्हणणं म्हणजे मोठा गमतीशीरपणा आहे. बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व असा शब्द वापरत असताना बाळासाहेब ठाकरे यांचं वैयक्तिक जीवन, त्यांच्या वैयक्तिक जीवनातलं आचरण आणि परधर्मियांशी वैयक्तिकरित्या बाळासाहेब ठाकरे यांनी ठेवलेले सौहार्दाचे संबंध हे त्यांच्या हिंदुत्वाच्या संस्काराचं प्रतीक आहे, त्याकडेही कधीतरी डोकावून बघितलं पाहिजे. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची एकत्रित चर्चा केल्यानंतर एकच निष्कर्ष निघतो की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं नाही.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं आदित्यजी ठाकरे यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार नव्यानं सुरू केलेला आहे आणि त्या हिंदुत्वाचा पुरस्कार उद्धव ठाकरे करतायत, ज्या हिंदुत्वाचा संस्कार त्यांच्या कुटुंबावर त्यांचे आजोबा केशव सीताराम ठाकरे यांनी केलेला आहे. जर केशव सीताराम ठाकरे यांचं हिंदुत्व उद्धव ठाकरे हे पुढे घेऊन जात असतील, तेच हिंदुत्व खरं आहे असं जर आदित्यजी ठाकरे म्हणत असतील, तर उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही त्यांना सोडून निघून गेलो असं म्हणणाऱ्यांना हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे, त्यांच्या मनात हिंदुत्वाच्या कल्पना नेमक्या कोणत्या आहेत याची उत्तरं द्यावी लागतील. खरं हिंदुत्व कोणतं हेही समजावून घेतलं पाहिजे. Prabodhankar ठाकरे यांचे हिंदुत्वाचे संस्कार कोणते आहेत आणि कसले आहेत हेही जाणून घेतलं पाहिजे. नवनिर्माणाची आस मनामध्ये ठेवून एक स्वतंत्र पक्ष राज ठाकरे काढतात. त्या पक्षाचा ध्वज सुरुवातीला जे आहे ते 3 रंगांचा ठेवला जातो आणि त्या पक्षाची जर सगळी ध्येय धोरणं पाहिली तर राज ठाकरे यांच्या या नवीन पक्षावर Maharashtra नवनिर्माण सेनेच्या स्थापनेच्या वेळी त्यांच्यावर असलेला केशव सीताराम ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाचा, यांच्या हिंदुत्वाच्या संकल्पनेचा प्रभाव असलेला जे आहे ते स्पष्टपणानं जाणवत आहे. तेव्हा केशव सीताराम ठाकरे यांचं कुटुंब, त्यांची पुढची पिढी जी आहे ती हिंदुत्वाच्या संकल्पनेपासून दूर गेलेली नाही, हिंदुत्व त्यांनी सोडलेलं नाही आहे. प्रागतिक हिंदुत्व, सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हिंदुत्व, सर्वसमावेशक हिंदुत्व आणि कुणाचाही द्वेष न करणारं हिंदुत्व जे आहे की जे हिंदुत्व Prabodhankar ठाकरेंना अपेक्षित होतं, देवळांचा धर्म की धर्माची देवळं अशा प्रकारचं प्रक्षोभक लिखाण करणाऱ्या Prabodhankar ठाकरेंना ज्या हिंदुत्वाच्या मार्गानं वाटचाल करायची होती त्याच मार्गानं उद्धव ठाकरे आजही पुढची वाटचाल करतायत आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं असं म्हणणाऱ्यांनी स्वतःच्या सोयीसाठी काहीतरी अर्थ लावलेला आहे आणि स्वतःला स्वतःचा पक्ष सोडून जाण्यासाठी काहीतरी कारण असावं म्हणून त्यांनी हे कारण दिलेलं आहे, ही गोष्ट नक्की आहे. म्हणजे अजित पवार आमच्यावर अन्याय करतात म्हणून आम्ही पक्ष सोडतो आहोत हे कारण जसं अगदी फुसकं होतं, हे कारण जसं पोकळ होतं, तसंच उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही उद्धव ठाकरेंना सोडतो आहे हे म्हणणं हे देखील गैरलागू आहे. बदलत्या काळाच्या संकल्पनेमध्ये, बदलत्या परिस्थितीमध्ये वडिलांचं, बाळासाहेब ठाकरेंचं कडवं हिंदुत्व जे आहे ते पुढं नेण्यापेक्षा आजोबांचं केशव सीताराम ठाकरे यांनी वर्णन केलेलं यांच्या संकल्पनेतलं प्रागतिक हिंदुत्व हे अधिक प्रभावशाली ठरेल हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना पटलेलं आहे. त्याच मार्गानं त्यांचा प्रवास चालू आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे असं म्हणणाऱ्यांनी लक्षात ठेवावं की उद्धव ठाकरे या हिंदुत्वाच्या प्राचीन मार्गावर प्रवास करतायत. ते हिंदुत्व हे त्यांना त्यांच्या आजोबांनी शिकवलेलं आहे. हिंदुत्व हा शब्द मराठीत मुळात पहिल्यांदा त्यांच्या आजोबांनी 1921 साली वापरलेला आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा हिंदुत्वाच्या याच मार्गावरून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची वाटचाल चालू राहिली, ते निश्चित यशस्वी होतील असं वाटतं. जय भवानी, जय शिवाजी.